नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इकडेही सुखी या आनंदीला कॉल करते आणि र-, थोडीशी रडू लागते, कारण आता ज्यावेळेस या सुखदाने सार्थकला प्रपोज केलेले असतं त्याच प्रपोजला सार्थकने होकार दिलेला असतो. त्यामुळे सुखी खूप खुश होऊन या कल्याणीला फोन करते. आता ही कल्याणी या सुखीला बोलते की अगं सुखी, तू काहीच बोलत का नाही? कारण मित्रांनो, या सुखीला इतका काही आनंद झालेला असतो, सुखीच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत असतात. आता इकडे ही आनंदी बोलते की अगं सुखी, तू बोलत का नाहीसे, काय झालं? तुझ्या राजकुमारने तुला काही नकार दिला की काय, असे पण आता ही आनंदी या सुखीला विचारते. तर आता ही सुखी बोलते की अगं कल्याणीताई, हे माझे आनंदाश्रू आहेत, कारण मला इतका काही आनंद झाला की माझ्या त्या खडूसने राजकुमाराने मला होकार दिलाय, असे पण आता ही सुखी या आनंदीला सांगते. तर ही सुखी बोलते की अगं कल्याणीताई, आज माझ्या आयुष्यातील खूप आनंदाचा दिवस आहे, कारण इतका काही आनंदाचा दिवस आहे, हा दिवस मी कधी विसरू शकत नाही, असे पण सुखी ह्या आनंदीला सांगते. नंतर एवढी सुखी खुश बघून ह्या आनंदीला सुद्धा खूप आनंद होतो. त्यानंतर आनंदी बोलते की हे बघ सुखी, इथून पुढे आयुष्यभर दोघांनी एकत्र राहायचं, एकत्र आयुष्य जगायचं, अजिबात दुःखी राहायचं नाही, असे पण ही आनंदी आता या सुखीला बोलते. ही सुखी या आनंदीला बोलते की हे बघ आनंदी, एखाद्या माणसाने जर आपल्यावर जीवापाड प्रेम केलं आणि त्याने जर आपल्याला खूप साथ दिली तर आपण त्या माणसाला आयुष्यामध्ये कधीही सोडायचं नाही, त्याला कधीही धोका द्यायचा नाही, असे पण ही सुखी या आनंदीला बोलते. तर आता आनंदीला सार्थकची आठवण येते. तर आता इकडे ही आनंदी काहीच बोलत नसते. त्यानंतर सुखी विचारते की काय ग कल्याणीताई, तू का शांत झाली? त्यानंतर पुन्हा आनंदी हॅलो बोल तू असे बोलते. तर इकडे आनंदी ह्या सुखीला तुमच्या ह्या पुढील आयुष्यास अगदी हार्दिक शुभेच्छा असे बोलते. त्यानंतर इकडे ही सुखी या आनंदीला thanks असं बोलते. ही एकमेकींना बाय असं म्हणत फोन ठेवतात. इकडे आता ही आनंदी आपल्या मनाशी बोलते की सार्थक सरांना मी सोडून तर चूक केली नसेल ना? दुसरीकडे असं बघायला मिळतं की सुधा ही आकांक्षा आणि आदर्शला रूममध्ये सांगते की अरे आकू आणि आदर्श, आज मी इतकी काही जाम खुश आहे, कारण सार्थकने जो लग्न करण्याचा निर्णय घेतला ना त्यामुळे मला खूप आनंद झाला आहे, कारण इथून पुढे सार्थकचे आयुष्य मार्गी लागणार आहे, असे पण आता ही आकू आणि आदर्शला बोलते. आकू बोलते की खरोखर आता ही सुखी ह्या घरची सून होणार आणि ह्या घराला घरपण देणार. तेवढ्यामध्ये आता इकडे आदर्श बोलतो की आकू, इथून पुढे तुला सुखदाला आता वहिनी म्हणावं लागणार. नंतर ही आकू बोलते की ए जाऊ दे, तुझं काही पण निघतंय, अगोदर ती माझी खूप बेस्ट फ्रेंड होती, त्यामुळे मी तिला फ्रेंड हे नातंच लावणार. त्यानंतर आदर्श बोलतो की नाही, तू एक काम कर, तू तिला सुखी वहिनी म्हण. त्यानंतर आता ही सुद्धा आणि आकू दोघी खूप मोठमोठ्याने हसू लागतात. इकडे आता ही सुद्धा या सार्थक व सुखदाच्या लग्नाची स्वप्ने रंगू लागते.
आदर्श या काकूला सांगतो की खरोखर काकू, सार्थकसारखा मुलगा खूप लकी मुलगा आहे, कारण त्याला सुखदासारखी इतकी सुंदर मुलगी मिळते, त्यामुळे मग सार्थक खरोखर खूप लकीच आहे असे पण आता आदर्श या आपल्या काकूला सांगतो. त्यानंतर ही सुद्धा बोलते की हे बघ तू आता आदर्श, अरे मी सार्थकचं लग्न इतकं काही मोठं आणि धूमधडाक्यामध्ये करणार आहे, अख्खी नाशिक आता ह्या सार्थकचं लग्न बघणार आहे असे पण आता ही सुद्धा या आदर्शला बोलते. त्यावर आदर्श बोलतो की मी पण माझ्या भावाच्या लग्नामध्ये खूप काही धमाल करणार आहे असे पण आदर्श आपल्या काकूला सांगतो. त्यानंतर आता सुद्धा या आदर्शचे आभार मानते, कारण या आदर्शने सार्थकला ह्या लग्नासाठी तयार केलेलं असतं. त्यामुळे सुद्धा ही आदर्शला बोलते की आदर्श, तूच सार्थकला तयार केलं, त्यामुळे तुझेच अगोदर आभार मानायला पाहिजे. आता आदर्श या सुधाला सांगतो की काकू, तू काही पण कसं काय बोलतेस ग, अगं सुखी मुलगी इतकी काही चांगली आहे ना, ती सार्थकला कधी दुःखी ठेवू शकत नाही, ती सार्थकला कायम खुशीमध्ये आणि आनंदामध्येच ठेवणार हे मला पक्कं माहीत आहे असे पण आदर्श या सुधाला सांगतो. त्यावेळेस आता ही सुधा बोलते की एकदा सार्थकचं लग्न झालं की मग मी सुखाने जरी डोळे मिटले तरी काही हरकत नाही. आता सुधाच्या तोंडातून हे सत्य ऐकताच इकडे आदर्शसुद्धा सुधाला बोलतो की काकू, तुला कित्येक वेळा सांगितलं गं, तू असं काही बोलू नको, अगं असं नसतं बोलायचं, कधी पण असं चांगलंच बोलायचं असतं, अजून तुला सार्थकची मुले बघायची आहे, लेकरांना खेळवायचं आहे, असं कसं बोलतेस गं काकू तू हे, असे पण आता हा आदर्श या आपल्या काकूला समजावतो. जवळ बसलेली अक्कूसुद्धा या सुधाला बोलते की आई प्लीज तू असं काही बोलू नको, जर का पुन्हा असं बोलली तर बघ मग, असे पण ही सुधाला आता ही अक्कू चांगलंच बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आनंदी ही इकडे आश्रमामध्ये बसलेली असते. आनंदीला मित्रांनो सार्थकची आठवण येते. सार्थक बरोबर जेवढे काही प्रेमाने क्षण घालवलेले असतात हे सर्व आनंदीला आठवतात. तेवढ्यात तिथे विशाल येतो. तर आनंदी एवढी खुश बघून विशाल बोलतो की वा, आज तर खूप छान दिवस दिसतोय, कारण आज तुम्ही खूप खुश दिसताय असे पण आता हा विशाल या आनंदीला बोलतो. मित्रांनो आनंदी विचारते की काय झालं रे विशाल, तर विशाल बोलतो की अहो काही नाही मॅडम, तुमच्या चेहऱ्यावर जी आज मी आल्या आल्या स्माईल बघितली ना, त्यामुळे मला इतका काही आनंद झालेला आहे आणि खरोखर आज तुमच्यामुळे माझासुद्धा दिवस अगदी छान जाणार आहे बरं का. काही वेगळं कारण आहे का हो मॅडम याच्या पाठीमागे, असे पण आता विशाल या आनंदीला बोलतो. तर आता हा विशाल या आनंदीला या आनंदाचं जेव्हा कारण विचारतो त्यावेळेस आता ही आनंदी बोलते की आपली सुखदा प्रेमात पडली आणि प्रेमात तर पडली पडली, परंतु तिचं ज्या मुलावर प्रेम होतं त्या मुलाकडून तिला होकार पण मिळालाय असे पण ही आनंदी या विशालला सांगते. आता मित्रांनो विशाल पण तेवढाच खुश होतो. ही आनंदी या विशालला सांगते की हे बघ विशाल, एखादी व्यक्ती जर आपल्यावर मनापासून प्रेम करत असेल आणि आपण पण तिच्यावर अगदी मनापासून प्रेम करत असेल तर त्या व्यक्तीचा आणि आपला जो आनंद असतो तो किती मोठा आनंद असतो रे, असे पण आता ही आनंदी या विशालला सांगते. मित्रांनो, ही आनंदी आता विशालला सांगते की अरे विशाल, आजकाल खरं प्रेम हे मिळत नाही आहे. कारण एखाद्यावर जर आपण खरं प्रेम केलं आणि त्या व्यक्तीने सुद्धा आपल्यावर खरं प्रेम केलं तर तो एक वेगळाच आनंद असतो. आणि तो व्यक्ती जर आपल्याला सोडून गेला किंवा ते प्रेम आपल्यापासून दूर गेलं तर मग आपल्याला किती दुःख होतं, त्या व्यक्तीशिवाय आपण राहू शकत नाही. त्यामुळे आता हे सर्व काही खूप अवघड असतं रे, असे पण आनंदी ह्या विशालला सांगते. आता विशाल अगदी एकटक बघत ह्या आनंदीकडे बघत राहतो. त्यानंतर ही आनंदी पुन्हा विशालला बोलते की विशाल, तुझं लक्ष कुठे आहे? तर विशाल या आनंदीला बोलतो की मॅडम, तुम्ही त्या मुलाचा एखादा फोटो बघितला का हो? त्यावर इकडे ही आनंदी बोलते की नाही, मी नाही बघितला त्या मुलाचा फोटो. त्यानंतर हा विशाल बोलतो की कसं हो हे कल्याणी मॅडम, कारण तुम्ही दोघी तर खूप एकमेकीच्या जवळच्या आहात, मग सुखदा मॅडमने तुम्हाला एखादा फोटो नाही दाखवला का, असे पण विशाल या आनंदीला बोलतो. त्यानंतर विशाल या कल्याणीला बोलतो की कल्याणी मॅडम, आत्ताची आत्ता सुखदाला फोन करा आणि त्याचा एखादा फोटो बोलवा. त्यानंतर आता ही कल्याणी बोलते की ठीक आहे. आता दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही सुखदा आणि अक्कू दोघी इकडे गार्डनमध्ये छान छान सेल्फी फोटो काढत असतात. तेवढ्यामध्ये आता ह्या सुखदाच्या मोबाईलवर कल्याणीचा कॉल येतो. तर अक्कूच्या हातामध्ये तो मोबाईल असतो. अक्कू ह्या सुखदाला बोलते की अगं, तुझी कोण मैत्रीण आहे कल्याणी, तिचा कॉल आलाय, कट करू का? त्यावर इकडे ही सुखदा बोलते की नाही ए, तो कल्याणीचा कॉल कट करू नको. नंतर आता ही कल्याणी या सुखदाला बोलते की अगं, विशालला तुझ्या प्रेमाबद्दल थोडीशी गंभीर माहिती कळली. त्यावर आता सुखदा थोडीशी कन्फ्यूज होते आणि विचारते की काय गं? त्यानंतर इकडे आनंदी बोलते की अगं, तुझा तो पांढऱ्या घोड्यावरील राजकुमार आहे ना, त्याचा एखादा फोटो आम्हाला बघायचा आहे, असे पण आता ही कल्याणी या सुखदाला बोलते. आता सुखदा खूप खुश होते. आता इकडे आनंदी बोलते की पटकन पाठव बरं का फोटो. तर आता इकडे सुखदा बोलते की हो, अगदी ताजा ताजाच फोटो पाठवते मी. दुसरीकडे आता सुखदा ह्या सार्थकचा फोटो काढण्यासाठी सार्थकच्या रूममध्ये येते आणि बोलते की मला माहीत आहे तू खूप खडूस आहे, परंतु आता हा फोटो काढण्यासाठी छोटीशी स्माईल द्यायची बरं का, असे पण आता ही सुखदा या सार्थकला बोलते. तर आता ही सुखदा या सार्थकबरोबर छान असे सेल्फी फोटो काढते आणि बोलते की सार्थक, आपण दोघे पण सेल्फी फोटोमध्ये अगदी सुंदर दिसतो बरं का. त्यानंतर सार्थक बोलतो की हो, मला आता ऑफिसला जाऊन देशील का? तर आता सुखदा हो असं बोलते. आता इकडे सार्थक या सुखदाला बाय म्हणत ऑफिसला निघून जातो. मित्रांनो, सुखदाने सार्थकबरोबर काढलेला सेल्फी फोटो ही आनंदीला ही सुखदा पाठवते आणि पुन्हा फोन करून सांगते की अगं, तुला मी फोटो पाठवलाय बघ तेवढा. त्यानंतर आता ही सुखदाचा व सार्थकचा एक सेल्फी फोटो या आनंदीच्या मोबाईलवरती येतो, परंतु आनंदी तो फोटो बघणार तेवढ्यामध्ये आनंदीला दुसऱ्याच मॅडमचा कॉल येतो. तर आनंदी त्या कॉलवर बोलत राहते.
तेवढ्यामध्ये मित्रांनो आता ह्या आनंदीजवळ रेवती आणि विशाल दोघे येतात आणि एक छोटासा मुलगा येतो. तर तो छोटा मुलगा ह्या आनंदीला खूप फोन मागण्यासाठी आग्रह करत असतो. तर आनंदी बोलते की बाळा तू एकदा आश्रम बघून घे, मी तुला नंतर फोन देते. परंतु तो मुलगा काही ऐकायला तयारच नसतो. तो मुलगा ह्या आनंदीच्या हातातून तो फोन हिसकावण्याचा प्रयत्न करत असतो. तेवढ्यामध्ये आनंदीचा फोन खाली पडतो. आता विशाल तो फोन उचलतो तर तो फोन पूर्णपणे फुटलेला असतो. तेव्हा विशाल बोलतो की मॅडम हा फोन पूर्णपणे फुटलाय. तर आनंदी बोलते की जाऊ दे विशाल. आता रेवती या बाळाला घेऊन आतमध्ये जाते. मित्रांनो असं बघायला मिळतं की आता हा सार्थक या सुखदाच्या प्रेमामध्ये पडलेला असतो. उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की सुखदा आणि सार्थक दोघेही एका ठिकाणी आलेले असतात. आता हा सार्थक या आई अण्णांना कॉल करून सांगतो की आई अण्णा मी सुखदाच्या प्रेमात पडलोय, मी लवकरच सुखदाशी लग्न करणार आहे असे. पण आता सार्थक जेव्हा ह्या आई अण्णांना सांगतो तेव्हा तर आई अण्णांना खूप मोठा धक्का बसतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की सार्थक इकडे एका कॅफे शॉपमध्ये ह्या सुखदाला भेटण्यासाठी येतो. तेव्हा आता दोघेही खुर्चीवर बसतात. तर सार्थक या सुखदाला बोलतो की सुखदा मला तू खरोखर आता आवडायला लागलेली आहे. तेव्हा आता सुखदा या सार्थककडेच एकटक बघत राहते. मित्रांनो दुसरीकडे असं बघायला मिळतं की विशालने आनंदीचा फोन रिपेअरिंग करून आणलेला असतो. आता विशाल आनंदीला बोलतो की मॅडम अहो त्या सुखदाच्या बॉयफ्रेंडचा फोटो आला असेल तेवढा चेक करा ना गॅलरीमध्ये. आता ही आनंदी मोबाईल आपल्या हातात घेऊन या सुखदाचा आणि तिच्या बॉयफ्रेंडचा फोटो आला की नाही ते बघत असते. आता मित्रांनो ऑलरेडी तर तो फोटो मोबाईलमध्ये आलेला आहे. आता ही आनंदी तो सुखदाचा आणि सार्थकचा फोटो बघितल्यानंतर कशी कन्फ्यूज होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.